G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांना व त्यांच्या मालाला खऱ्या अर्थानं योग्य भाव मिळवून देणाऱ्या माऊली ट्रेडिंग कंपनीचा चौथा वर्धापन दिन आज पंधरा ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राऊत परिवाराने कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरामध्ये सुरू केलेल्या माऊली ट्रेडिंग कंपनी या आडत दुकानाने कर्जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्याने यशस्वीपणे चार वर्ष पूर्ण केले आहेत. आज पंधरा ऑगस्ट या दिवशी चौथा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांना योग्य भाव व योग्य वजनाची हमी हे माऊली ट्रेडिंगचे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. माऊली ट्रेडिंग कंपनी चालू झाल्यापासून कर्जत मार्केट कमिटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाल खऱ्या अर्थानं वाढली आहे. उडीद खरेदीत राज्यात नंबर एकची खरेदी कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाली. याला खऱ्या अर्थाने माऊली ट्रेडिंगचा हातभार अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गहू, ज्वारी, बाजरी, उडीद, सोयाबीन, मूग, तूर, हुलगा, मटकी, जवस, धने यासह सर्व शेतकऱ्यांच्या शेतीमालाची खरेदी आणि विक्री माऊली ट्रेडिंगमध्ये करण्यात येते. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला तो केवळ माऊली ट्रेडिंगमुळे. तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमाल विकण्यासाठी आता इतर तालुक्यामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. यावेळी अनेकांनी शुभेच्छा दिल्या. पाहूया कोण काय म्हणाले ते.
आज अ, कृषी उत्पन्न बाजार समिती कर्जत, प्रधान कार्यालय कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी माऊली ट्रेडिंग कंपनी यांचा चौथा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या जल्लोषात या ठिकाणी साजरा करण्यात आला. गेल्या तीन ते चार वर्षापासून माऊली ट्रेडिंग कंपनी शेतकऱ्यांचा शेतमाल अतिशय उत्तम अशा स्वरूपामध्ये बाजारभाव व्यवस्थित देऊन या ठिकाणी खरेदी करत आहे आणि शेतकऱ्यांना पाहिजे तो असा मोबदला मिळाल्यामुळं या ठिकाणी आवकेचं प्रमाणही भरपूर आहे. त्यांनी गेल्या तीन चार वर्षामध्ये कोट्यवधी रुपयाची या ठिकाणी उलाढाल करून शेतकऱ्यांना योग्य असा भाव देऊन चांगल्या पद्धतीची सुविधा या ठिकाणी शेतकरी, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आम्ही हमाल पंचायत कर्जतचे अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी या माऊली ट्रेडिंग कंपनीचे प्रोप्रायटर अक्षय भैया राऊत तसेच विठ्ठलपंत राऊत अवश्य सर्व त्यांचे कुटुंब यांना सर्वांना आम्ही हमाल पंचायत कर्जत तसेच प्राचीन मिरजगावच्या वतीनं या ठिकाणी मनापासून अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अक्षय राऊत आणि त्या अक्षय राऊत आणि परिवारांनी चार वर्षापूर्वी जे आडत दुकान चालू केलं, त्यातून त्यांनी अशी उल्लेखनीय कामगिरी केली की कर्जत शहराचं, कर्जत मार्केटचं एक लोकेशन वाढवायचं आणि शेतकऱ्यांना चांगला भाव देऊन आणि चांगलं सर्व्हिस देऊन कर्जत मार्केट कसं वाढेल ह्याविषयी त्यांनी पहिलं पाऊल चार वर्षापूर्वी उचललं आणि तीच परंपरा आत्तापर्यंत त्यांनी कायम ठेवली आणि त्या परंपरेला धरून त्यांचं आज मार्केटचं लोकेशन इतकं सुंदर आहे की बोलण्याची ढब, सांगण्याची क्रिया, शेतकऱ्याचं परचेस करून माल घेण्याची क्रिया हे अतिशय अप्रतिम आहे. त्यांना मी ह्या चौथ्या वर्षात त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ट्रेडिंग कंपनीचा चौथा वर्धापन दिन आहे आणि शेतकऱ्यांना योग्य भाव देण्याचा आणि याआधी पण योग्य भाव दिलेला आहे जास्तीत जास्त, त्याचा आम्ही प्रयत्न करतो.
कंपनीने चार वर्ष चांगले शेतकऱ्याला चार वर्ष चांगले बाजार दिल्यामुळे माऊली कंपनीचे आम्ही मनापासून आभार मानतो. ग्रामस्थांच्या वतीने माऊली कंपनी ट्रेडिंग कंपनीचे चांगले त्यांना आभार मानतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru multistate cooperative urban credit society limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे Sadguru multistate cooperative urban credit society. केंद्रीय register of cooperative society, Bharat सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला दहा टक्केपर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क झिरो चोवीस एकोणनव्वद दोनशे बावीस पाचशे सत्याहत्तर. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत.